एकदा एका लहान गावी एक वडील आणि त्याची लहान मुलगी सिया राहत होते. सिया एकदम चुणचुणीत, उत्साही आणि शाळेतील चांगली विद्यार्थिनी होती. तिच्या वडिलांचे नाव राजू होते. ते एक सामान्य शेतकरी होते. त्यांच्यावर परिवाराची जबाबदारी होती. पण त्यांनी नेहमीच आपल्या मुलीच्या शिक्षणावर आणि तिच्या भावनांवर लक्ष दिले. सियाचा अभ्यास उत्तम होत असला तरी एक दिवस तिला शाळेत एक्स्ट्रा कॅरिक्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी निघायचं ठरलं. तिला थोडा उत्साह वाटला, पण तिच्या मनात एक भय होतं. योग्य कपडे आणि साधनसामुग्री नसल्यामुळे ती इतर मुलींप्रमाणे चमकदार दिसणार नाही. राजूने हे लक्षात घेतल्यावर त्याच्या मनात चिंता झाली. आपल्या मुलीला खुश ठेवण्यासाठी तो नेहमीच प्रयत्न करत असे. त्याने ठरवलं की तो सियासाठी काही खास करेल. त्याने आपल्या दोन शेतातल्या गोष्टींना विकून पैसे मिळवले आणि बाजारात गेला. तिथे त्याने सियासाठी एक सुंदर ड्रेस आणि काही रंगीत वस्त्र खरेदी केले. सियाला जेव्हा वडिलांनी त्या वस्त्रांचे गिफ्ट दिले, तेव्हा ती एकदम आनंदाने भरली. तिने त्यांना मिठीत घेतलं आणि म्हणाली, "बाबा, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता." राजूने तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मनाशी विचार केला, मी फारसा शिक्षित नाही, पण सियाची खुशी ही माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. शाळेत ती ड्रेस घालून गेली आणि दुसऱ्या मुलींनी तिची प्रशंसा केली. सियाने तिच्या वडिलांची आठवण काढत आपला दिवस आनंदात आणि आत्मविश्वासाने घालवला. या एका लहानशा क्षणाने राजूला समजलं की बाप आणि मुलीच्या नात्यातील प्रेम आणि संवेदनशीलतेचं महत्त्व काय आहे. त्याने ठरवलं की भविष्यात आपल्या मुलीच्या प्रत्येक गोष्टीत तिला साथ द्यायची आहे. कथेतील बोध: प्रेम आणि आधार हा कोणत्याही नात्यातील स्तंभ आहे आणि बाप आणि मुलीतील नातं खास असतं.